नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आजच्या अर्थसंकल्पात शेतकरी आणि महिलांना खुश करण्यासाठी लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडला, पण कर्जमाफीला बगल देत शेतकऱ्यांची नाराजी केली. मात्र दादांनी अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीनसाठी पाच हजार रुपये अनुदान, दुधाला लिटर मागे पाच रुपये अनुदान, तसंच बांबू लागवडीसाठी अनुदान आणि वीजबिल माफी करत शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याचा काहीसा प्रयत्न केला. तसंच महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महिलांसाठी मोफत शिक्षण योजना जाहीर करून महिलांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला. पण नेमकं अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये ज्या योजनांची घोषणा केली या योजनांचा आपल्या शेतकऱ्यांना किती आणि कसा आणि कोणत्या मर्यादेत फायदा मिळेल याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूयात की अजितदादांनी जे काही लोकप्रिय घोषणा केली कापूस आणि सोयाबीनसाठी त्यापासून. अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पात आज महत्त्वाची घोषणा केली ती म्हणजे कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केली आहे. आता तुम्हाला आठवत असेल की लोकसभेची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भावांतर योजनेची घोषणा केली होती आणि त्यासाठी साडेचार हजार रुपये कोटी देणार असल्याची किंवा तरतूद केल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. पण आता भावांतर योजना राबवणं शक्य नसावं, त्यामुळेच आता आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीनसाठी पाच हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली आणि ही मदत असणार आहे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. आजच्या अर्थसंकल्पातली आणखीन दुसरी महत्त्वाची घोषणा आहे ती म्हणजे दूध अनुदानाची. आता आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये सध्या दूध दराचा प्रश्न चांगलाच पेटला आहे. राज्यभरात शेतकरी आंदोलन करतायत कारण दुधाचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झालेत. त्यातच अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी घोषणा केली की जुलैपासून देखील दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिळणार आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलं की आतापर्यंत दूध उत्पादकांना दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आलंय आणि ही अनुदान योजना जुलै दोन हजार चोवीस पासून देखील पुढे चालूच राहणार आहे. म्हणजेच काय तर दूध उत्पादकांचा रोष कमी करण्यासाठी सरकारनं लिटर मागं पाच रुपये अनुदान देण्याची योजना कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु आंदोलकांना हे अनुदान मान्य नाही. आंदोलक दुधाला किमान चाळीस रुपयांची मागणी करतायत. त्यामुळे नेमकं यापुढचा तिढा कसा सुटणार हे आता पुढच्या काळामध्ये कळेलच. पण अर्थसंकल्पातली तिसरी महत्त्वाची घोषणा आहे ती म्हणजे बांबू लागवडी संदर्भातले. आता सरकारनं बांबू लागवडीचा एक प्रकल्प हातात घेतला आणि त्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देखील दिलं जात आहे. बांबू लागवडीसाठी अटल बांबू समृद्धी योजना राबवली जाते आणि या योजनेतून दहा हजार हेक्टरवर खाजगी क्षेत्रावर बांबू लागवडीचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना बांबू रोपं तसंच इतर आवश्यक बाबींकरता प्रतिरोपासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बांबू लागवड करावी यासाठी सरकार हे अनुदान देत आहे. अर्थसंकल्पातली पुढची आणि महत्त्वाची घोषणा आहे ती म्हणजे वीज बिल आणि वीज पंपासंदर्भातली. आता आपल्या शेतकऱ्यांचा अनेक दिवसांपासून थकीत वीज बिलाचा प्रश्न आहे.
पण सरकारनं आजच्या अर्थसंकल्पामध्ये थकीत वीज बिल माफ करण्याची घोषणा केली आहे. तसंच सरकारनं मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ही योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता विजेबरोबर सरकारनं वन्य प्राण्यांमुळे जे काही नुकसान होतं, पिकांचं आणि जीवितहानी होते, त्या संदर्भात देखील नुकसान भरपाई वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. शेती पिकाच्या नुकसान भरपाईकरता देय रकमेच्या कमाल मर्यादेत आता पंचवीस हजार रुपयांवरून पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली. पशुधन हानीच्या नुकसान भरपाईत देखील वाढ करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आता अनेकदा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जीवितहानी होते, अनेकदा अपंगत्व देखील येतं आणि काही वेळेला शेतकरी गंभीर जखमी देखील होतात. या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळत असते. आता या मदतीमध्ये देखील वाढ करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीवितहानी झाल्यास यापुढे नुकसान भरपाई वीस लाखांऐवजी पंचवीस लाख रुपये मिळणार आहे. तसंच कायमचं अपंगत्व आलं तर पाच लाखांऐवजी साडेसात लाख रुपये मिळतील. तसंच गंभीर जखमी झाल्यास सव्वा लाखांऐवजी पाच लाख रुपये आणि किरकोळ जखमी झाल्यास वीस हजार रुपयांऐवजी पन्नास हजार रुपये भरपाई देण्याची तरतूद करण्यात आली आहे. आता ह्या होत्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केलेल्या काही महत्त्वाच्या घोषणा. यासोबतच काही इतर देखील घोषणा आहेत, ते देखील पाहूयात. गाव तेथे गोदाम, कापूस आणि सोयाबीन उत्पादकता वाढ योजना, दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प, शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालन प्रकल्प, सिंचन प्रकल्प, नदीजोड प्रकल्प आदी घोषणा अर्थमंत्र्यांनी केल्या आहेत. आता हे होतं शेतकऱ्यांसाठी केलेल्या काही विशेष घोषणा किंवा महत्त्वाच्या घोषणा. आता सरकारनं अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसोबतच महिलांसाठी देखील काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत आणि त्यात महत्त्वाची आणि पहिली घोषणा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेमध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहे आणि यासाठी वर्षाला जवळपास सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी सरकार देणार आहे. आता महिलांना दर महिन्याला मदत देण्यासोबतच सरकारनं शिक्षणाबाबत देखील महत्त्वाची घोषणा केली आहे. मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस पासून ही योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे. मग यामध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम समाविष्ट आहेत? तर यामध्ये अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसंच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी आणि पदविका अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात आला आणि त्यासाठी आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील मुली पात्र असतील. या कुटुंबातील मुलींचं सर्व शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येणार आहे, म्हणजे सरकार हे शुल्क भरणार आहे. आणि या योजनेचा फायदा राज्यातील दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना होण्याचा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. आता सरकारनं महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसंच महिलांना मोफत शिक्षण या महत्त्वाच्या घोषणा केल्या. यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील जाहीर केली. या योजनेअंतर्गत वर्षाला घरटी तीन गॅस सिलेंडर मोफत देणार आहे आणि याचा फायदा बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना होईल असा अंदाज देखील सरकारनं व्यक्त केला आहे. आता या सगळ्या घोषणा अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी केल्यानंतर विरोधकांनी मात्र जोरदार टीका केली आहे. विरोधकांनी सांगितलं की सरकारनं पुढचे निवडणूक डोळ्यापुढे ठेवून ही घोषणा केली आहे आणि खिरापत वाटल्यासारखं अनुदान जाहीर केलंय, पण यापैकी शेतकरी किंवा महिलांना काही मिळेल अशी शक्यता दिसत नाही अशी टीका देखील विरोधकांनी केली आहे. आता सरकारने लोकप्रिय घोषणा केल्या यात कुणाचंही दुमत नाहीये, पण यापैकी नेमक्या किती घोषणा, किती योजना सरकार पूर्ण करू शकेल हे आता आपल्याला जेव्हा सरकार या योजना राबवेल तेव्हाच कळेल. आता एकूणच अर्थसंकल्पातील या तरतुदीविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून सरकारची धोरणं, शेतीमालाचा बाजारभाव यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.